नमस्कार मंडळी, मी प्रिया Priskitchen तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा. आणि आपण आज बघणार आहे दुसऱ्या प्रकारचं इडलिंबवाचं लोणचं. आणि आमच्या इथे ह्याला उपवासाचं पण लोणचं असंही म्हणतात, कारण यामध्ये उपवासाला चालतात, काय काय प्रकारचे उपवास आहेत त्याला हे लोणचं चालतं, म्हणून असं म्हणतात की उपवासाचं लोणचंसुद्धा. आणि बघा इथे इडलिंबू घेतलेला आहे, त्याची साल अगदी नाजूक आहे आणि हा पूर्ण पिकलेला पण नाही आहे आणि आकार पण खूप छोटा आहे. साधारण तीनशे ते साडेतीनशे ग्रॅम भरेल एवढंच लो आकार आहे त्या लिंबूचा. आणि छान अशा फोडीत करून घेतलेल्या आहेत छोट्या आकाराच्या आणि बी आहे ते पूर्ण बाजूला काढलेले आहेत. इथे बघा एक अर्धा चमचा काश्मीर लाल मिरची पावडर आहे, ती कलरसाठी वापरलेली आहे. अर्धा चमचा जिऱ्याची पावडर वापरलेली आहे यामध्ये. त्यानंतर इथे बघा इथे चटणीचा वापर जो करतो ती आपण चटणीची बुकटी जी असते ती वापरायची आहे, ती साधारण अर्धा चमचा आहे. गूळ भर एक वाटी गूळ घातलेला आहे आणि चवीप्रमाणे नमक म्हणजे अर्धा चमचा मी नमक वा घातलेला आहे. सगळं जिन्नस छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत. काही भागामध्ये जिरं हे उपवासाला चालतं पण काही भागामध्ये चालत, त्यामुळे तुम्ही जिऱ्याची पावडर स्किप करू शकता. आणि इथे बघा पाच ते सात मिनटं कुकरमध्ये चांगल्या शिट्ट्या देऊन घेतलेल्या आहेत, बघू शकता इथे. आणि छान असं वाफवून घेतलेलं आहे. जर तुम्ही उकडून घेणार असेल तर ते सात ते आठ मिनटं लागतील आणि जर कुकर शिट्ट्या घे करून घ्यायच्या असतील तर पाच मिनटामध्ये तुमचं लोणचं आहे ते तयार होऊन जाईल. आणि लिंबूच्या सालीवर राहतं की ते किती कितपत शिजते पटकन असं. आणि बघा भरपूर असं पाणी आहे. आता लिंबूच्या ज्या फोडी आहेत त्या बाजूला मी केलेल्या आहेत आणि कढईमध्ये जो रस होता तो घातलेला आहे आणि आपला रस आहे त्याच्या निम्मा रस होण्यापर्यंत आपल्याला ते आटवून घ्यायचं आहे, बघू शकता इथे. आणि बऱ्यापैकी खूप छान असा रस आटलेला आहे, अगदी थोडासाच रस शिल्लक राहिलेला आहे आणि तो आपण फोडीमध्ये टाकायचा आहे आणि छान असं सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि बघा हे लोणचं दहा मिनिटामध्ये तयार झालेलं आहे. गुळाचं लोणचं आहे, ज्यांना साखर खायची नाही आहे त्यांनी गुळाचा पाक तुम्ही करून लोणचं करू शकता. आणि हे गुळाच्या पाकाचं लोणचं तुम्हाला मंडळी कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा आणि दोन्हीही लोणचे तुम्ही ट्राय करून घरी जरूर बघा.